नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसाठी जे जॉब कार्ड लागत आहेत ते जॉब कार्ड तुम्ही आता घरबसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून हे कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे आहे आणि त्यामध्ये naregastrep.nic असे सर्च करायचे आहे. त्यामध्ये पहिलेच एक वेबसाईट येईल, महात्मा गांधी नरेगा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्ही पाहू शकता तुमचा यामध्ये तुम्हाला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट म्हणजे तुमचा जो काही जिल्हा आहे तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर असा पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला झूम इन करून घ्यायचे आहे, या ठिकाणी झूम करायचे आहे आणि यामध्ये ब्लॉकमध्ये तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला या ठिकाणी असा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये तुम्हाला थोडे झूम करायचे आहे आणि यामध्ये तुमचे जे काही गावाचे नाव असेल ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. यामध्ये तुमच्या गावाचे नाव सिलेक्ट केल्यानंतर परत तुमच्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जॉब कार्ड रिलेटेड रिपोर्ट्स. तर यामध्ये 3 नंबरचा ऑप्शन आहे जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर. या 3 नंबरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या गावातील ग्रामपंचायतमधील सर्व जॉब कार्ड इथे दाखवले जातील. हे जॉब कार्ड तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी जो जॉब कार्डचा नंबर आहे त्या नंबरवरती इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला तुमचे जॉब कार्ड हे दिसणार आहे. तर यामध्ये तुमचा सर्वप्रथम तुम्हाला जॉब कार्डचा नंबर दिसणार आहे. त्यानंतर नेम ऑफ हेडमध्ये यामध्ये नाव दिसणार आहे. यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन कधी केलेलं आहे त्याची तारीखसुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जॉब कार्ड काढलेला आहे की नाही ते पाहू शकता आणि जॉब कार्ड जर काढले असेल तर ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.